रयतवारी कॉलनीत महापालिकेच्या गटार कामामुळे नागरिक त्रस्त, अपघातामुळे विद्यार्थ्याला दवाखान्यात दाखल, तातडीनं रस्ता दुरुस्तीची मागणी. चंद्रपूर शहरातील रयतवारी कॉलरी आमटे लेआउट वॉर्डात सुरू असलेल्या गटार पाईपलाईन खोदकामामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. महानगरपालिकेने संपूर्ण सिमेंट रस्ता खोदल्यानं रस्त्यावर माती, गाळ आणि खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. माहितीनुसार, अलीकडे शाळेत जाणाऱ्या एका विद्यार्थ्याचा ऑटोमधून पडून अपघात झाला, त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. महानगरपालिकेच्या हलगर्जीपणावर सवाल उपस्थित केला जातोय. स्थानिक नागरिकांनी सांगितलंय की महापालिकेनं काम सुरू करताना पर्यायी व्यवस्था केली नाही. रस्त्यांच्या दैनंदिन वापरामुळे मुलं, वृद्ध, महिला यांना दररोज धोका आहे. जर लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही तर आम्ही संपूर्ण वॉर्डातर्फे महापालिकेवर मोर्चा काढू, असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.
आहे आणि नाल्या वगैरे खोदून ठेवलेल्या आहे, त्या बनवल्या नाही आहे. आणि रोड वगैरे पुढे फोडफाड करून इथे ठेवलेले आहेत. गाड्या नाही चालत आणि मुलं पडतात जागोजागी, चालू शकत नाही असं रोड बनवून ठेवला यांनी. यांना करायला पाहिजे आमची व्यवस्था इकडे रोडची, नाल्यांची. आम्ही जर नाही झालं या लवकरात लवकर रोड नाल्या तर आम्ही नगर परिषदेवर आम्ही जाणार मोर्चा घेऊन.
मैं शुभनारायण सिंह मेरा नाम है। यहाँ यही है कि मई से अप्रैल से काम चालू किए लोग सावर का, ये गटर का आया। हम लोग आज कम से कम हमारे स्कूल के बच्चे, हमारे नाती गिर गया उस दिन ऑटो से, उसका मैं ले जाके हॉस्पिटल में वो दवा पानी कराया। स्कूल 2 दिन बंद रहा उसका। ये जिम्मेवारी कौन लेगा? और हम लोग इतना परेशान हो गए हैं इनको बोल बोल के कि कोई मतलब सुनने के लिए तैयार नहीं है। हमारा यही कहना है कि तुम काम करो, लेकिन हमको रास्ता साफ करके दो। ये कोई सुनने को तैयार नहीं है बाबू।
या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन आणि महापालिकेनं तातडीनं लक्ष घालून रस्त्याची डागडुजी आणि मुरुम टाकण्याचं काम हाती घ्यावं, अशी जोरदार मागणी रयतवारी कॉलनीतील नागरिकांनी केली आहे. Shankhanaad न्यूजसाठी जितेंद्र मशारकर.